नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी या चॅनलला आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं बघा, M P S C combine group C मुख्य दोन हजार तेवीसचा निकाल कधी आहे आणि त्याच्या संदर्भात आता अतिशय महत्त्वाची एक बिग update त्या ठिकाणी आलेली आहे. सविस्तर आपण पाहूया. ठीक आहे, चला पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नोटिफिकेशन कुठल्याही प्रकारे असेल तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी मिळेल. आता एम पी एस सी गट क बिग update कुठली आहे. दुसरी गोष्ट, typing कुठल्याच प्रकारे बंद करू नका, typing सुरू ठेवा. कशामुळे सांगतोय ते घेणार मी सविस्तर तुम्हाला त्या ठिकाणी. एम पी एस सी result संदर्भात आजचं जे नवीन नोटिफिकेशन आलं असेल तर तसंच त्या ठिकाणी आपले महान्यू update नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपला ऑलरेडी दिलं होतं. एक साधारणतः दुपारीच हे नोटिफिकेशन आलेलं आहे. त्याविषयी पण महत्त्वाचं काय आहे तर ते सविस्तर आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, हा एक सेकंद, हा तर या ठिकाणचं बघा, पहिलंच पेज ओपन करतोय. ठीक आहे, आता तुमचा नेमका जो रिझल्ट त्या ठिकाणी ग्रुप सीचा लांबलेला आहे, याचं कारण तर अगोदर ऑलरेडी एक प्रसिद्धीपत्रक काढून आयोगाने त्या ठिकाणी दिलं होतं की जे प्राधिकरण आहेत वेगवेगळे प्राधिकरण, त्या प्राधिकरणासंदर्भात उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी काय केलेलं, याचिका दाखल केलेली आहे, त्यामुळे उशीर होतोय. परंतु आज प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर पाहिलं तर हीच याचिका M P S C combine group C मुख्य परीक्षा, ठीक आहे, या संदर्भात आहे. आणि एक सात तारखेला त्याची हिअरिंग होणार होती, परंतु त्याची हिअरिंग झालेली नाही आहे. त्याला परत त्या ठिकाणी एक मुदत वाढ दिलेली आहे. कधीपर्यंत मुदत वाढ दिली, चालू ठेवा, बंद करू नका. की नेमके का बरं ती ठेवायची ते सविस्तर बघा. तर बघा हे जे तुम्हाला दिसतंय, एक सेकंद ना, एक सेकंद, हां सर तुमच्या कमेंट मला सध्या दिसत नाही, एक सेकंद मी घेतो तुमच्या कमेंट सुद्धा. ठीक आहे, एक सेकंद, एक सेकंद, हां हे या ठिकाणी पिटिशन नंबर आहे, स्टॅप ऑफ आहे बघा, high court judiciary at Bombay, ठीक आहे, नागपूर त्या ठिकाणी आहे. इथलं इथं काय बघायची आवश्यकता नाही, इथलं काय तुम्हाला फक्त पाहायचं मेन या ठिकाणचं तुम्हाला पाहायचं आहे कुठलं, तर बघा डेट सात मेची हिअरिंग होती. ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डेट जी आहे ती तू पुढची वाढून मिळालेली आहे की एक सत्तावीस सहा सत्तावीस सहा दोन हजार चोवीस. आता तुमची दुसरी महत्त्वाचा मेन प्रश्न आहे की येणारी दोन हजार चोवीसची कंबाईन गट ब आणि गट क ची जाहिरात आहे ती येणार आहे. ठीक आहे. आता रिझल्टवरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल मित्रांनो, हा जो कंबाईन गट क चा रिझल्ट एवढा लांबला, ची हिअरिंग पुन्हा सत्तावीस तारीख त्यांना दिली. सत्तावीस जून तुम्हाला त्या ठिकाणी हिअरिंगसाठी नवीन तारीख दिलेली आहे, सत्तावीस जून दोन हजार चोवीस. ठीक आहे. चला, कालच यावर सविस्तर आपण घेतलं होतं. आता लक्षात असू द्या, तुमचं जर सत्तावीस तारखेला हिअरिंग आहे, रिझल्ट त्या ठिकाणी एम पी सी कडून लागला नाही या अगोदर, शक्यता कमी आहे, जर लागला नाही या अगोदर सत्तावीस जूनच्या अगोदर, तर मित्रांनो जर त्या ठिकाणी रिझल्ट कधीही तुमचा लागला मंत्रालय ग्रुप सीचा, याचा रिझल्ट लागला मला टायपिंगसाठी मित्रांनो खूप म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला खूप जर झालं तर हायेस्ट दहा दिवस देऊ शकतात. लक्षात, दहा दिवस खूप झाले, दहा दिवस. त्यामुळे ज्या मुलांनी टायपिंग बंद केले, रिझल्ट अनेक कट ऑफ जे आहेत मार्केटमध्ये फिरताय, तुम्हाला कालसुद्धा घेतलं एकशे वीस नवीन कोणतरी पिलू सोडले कारण एकशे चौतीसमुळं, त्यामुळे म्हणून फायबल आहेत. तुम्ही जे आत्तापर्यंत काम करताय करा, कारण तुमचा रिझल्ट लागण्याचे चान्सेस खूप कमी आहे, लागला. त्यामुळे हे जे तुम्हाला दिले मी तरी सर्वच मुलांची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. काय व्हायलंय, एक तर ग्रुप सीचा रिझल्ट लागणार, दुसरी गोष्ट दुसरी जाहिरात सुद्धा आली. जर ग्रुप सीचा रिझल्ट लागला नसता हरकत नाही, परंतु जर ग्रुप बी आणि सीची जर जाहिरात तुम्ही कंबाईनची काढली असती तर पोरांनी किमान त्याचा तरी अभ्यास केला असता. आता व्हायले काय, इथं तुम्ही धड वर्ष होऊन गेले, एक तर रिझल्ट मुख्यचा लावेना ग्रुप सीचा, दुसरी गोष्ट नवीन जाहिरात सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाहिरात डिक्लेअर करणार, जाहिरात आल्यामुळे मुलांना एक दिशा राहते, एक टार्गेट टार्गेट राहिल्यामुळे मुलं तिथं फोकस करतात. आता टार्गेट धड त्यांना इथं टायपिंग पण करता येणार आणि टार्गेट त्यांना दोन हजार चोवीसची कंबाईनसुद्धा करणार. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील सर्व एम पी सी करणारे मुलं आहेत, सर्व मुलं एम पी सी करणारे आहेत. जे राज्यसेवा करतायत ते वेगळे, परंतु ज्यांचं टार्गेट कंबाईन आहे ते कंबाईन करणारे फायबल मुलं झाले. आता नेमकं करावं या परिस्थितीत मित्रांनो तुमचा रिझल्ट लागण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, म्हणजे लवकर लागण्याचे. बघा लक्षात असू द्या, हेअरिंग जर सत्तावीस तारखेला आहे, मग पुन्हा जर त्या ठिकाणी एम पी सी करून काही जाहीर केलं कोर्टात आम्ही रिझल्ट लावू देऊ, पुन्हा जर काही तर मग त्यामध्ये चेंजेस करू किंवा बदल करू, तर त्यावेळेस वेगळा मित्रांनो नक्की. परंतु लक्षात असू द्या, तुम्हाला दहा दिवस सुद्धा त्या ठिकाणी मिळणं खूप कठीण आहे.
दहा दिवससुद्धा मिळते म्हणून चान्सेस कमी आहेत. त्यामुळे तुम्ही आत्ता तुमच्या हातात आहे, typing करता typing करा. दोन हजार चोवीसची कंबाईनची तयारी करता तयारी करा. बघा, राज्यसेवेची जाहिरात होती एक लोकसभेच्या किंवा आचारसंहितेमध्ये पुढे गेली तरी शक्यता आहे त्या ठिकाणी तीस जून तारीख शक्यता. मी तुम्हाला कालच बोललो राज्यसेवे संदर्भात सुद्धा पूर्व परीक्षा एक तीस जूनला तुमची होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. तशाच प्रकारे ग्रुप बी आणि ग्रुप सी सुद्धा जाहिरात एक साधारणतः एक अजून त्याला पंधरा वीस दिवसामध्ये येण्याचे चान्सेस आहेत, परंतु रिझल्ट तुमचा कंबाईन ग्रुप सीचा लागण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, जे आत्ताच्या माहितीनुसार आणि जी माहिती मिळाली आहे, जी update मिळाली त्या अपडेटनुसार. त्यामुळे मग तुमची दिशा तुम्ही ठरवा. कालच सांगितले फिफ्टी फिफ्टी करा नक्की, परंतु टार्गेट नसल्यामुळे कुठलीच गोष्ट करता येत नाही. पण तरी पण तुम्हाला लक्षात असू द्या, तुम्हालाच करायचं, तिथं करणार दुसरा कोणी येणार नाही. घर बघतायत, लक्षात आहे ना तुमच्या. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही जेवढा वेळ देता तेवढा वेळ द्या मित्रांनो typingसाठी. तुम्हाला एक शुअर कोर्स सांगितला आहे तुमचा जो आहे तेवढा असेल तर करा, कमी असेल तरी आतापर्यंत typing करता typing करा. टायपिंगवर पुन्हा जागा नव्याने खूप येणार. तुम्हाला सांगितले कालच का विधानसभा आहे, विधानसभेवर खूप जागा आहेत आणि सत्तावीस जून शक्यता कमी आहे मित्रांनो. सत्तावीस जून नंतर तुमचं त्या ठिकाणी रिझल्ट लागू शकतो. आता जर विचार केला तुमचा तर सात मे आजची तारीख, लोकसभेचा तिसरा टप्पा ठीक आहे झाला आणि त्या ठिकाणी सत्तावीस जून नवीन हेअरिंग आलेली आहे. या अगोदर सात मे ते सत्तावीस जून मध्ये त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट लागू शकतो का, तर शक्यता आहे, नाही म्हणता येणार नाही मित्रांनो, शक्यता त्या ठिकाणी आहे. परंतु एम पी सी मग त्या ठिकाणी नव्याने प्रसिद्धीपत्रक जाहीर करेल, कोर्टामध्ये सादर करेल, मग त्यांच्याकडून रिझल्ट जाहीर करण्यासाठी परवानगी मागेल किंवा रिझल्ट जाहीर करेल आणि जे काही नवीन बदल असतील ते बदल पुन्हा रिझल्टमध्ये करू शकते, असं सुद्धा अनेक वेळा झालेलं आहे. परंतु शक्यता कमी आहे की त्या ठिकाणी सत्तावीस जून नंतर असेल. त्यामुळे तुमच्या हातामध्ये न धड ही परिस्थिती झाली, इकडं आड तिकडं विहीर अशी झालेली आहे. तरी पण एक संयम ठेवा आणि तुम्ही तुमचं कार्य मित्रांनो जे आहे ते कंटिन्यू करा. तुमच्या कमेंट मला दिसत नाही, फक्त काही सेकंद थांबा. ओके, चला तुमच्या कमेंटसुद्धा बघतोय, फक्त दोन सेकंद थांबा. पूर्ण कमेंट आहे ते कमेंट एकदा चेक करतोय. हां, तुमच्या अजून काही असेल तर महान्यू update.